नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचे रुपये तीन हजार हे नेमक्या कोणत्या अकाउंटला जमा होणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला या संदर्भात असणाऱ्या सगळ्या प्रश्नाची उत्तर मिळणार आहे आणि आपल्याला इथून पुढे कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया मित्रांनो पुढील व्हिडिओ. तर बघा मित्रांनो, योजनेचे पैसे नेमके कोणत्या खात्यात जमा होणार आहे, तर या संदर्भात खूप साऱ्या समस्या आलेल्या आहे पैसे जमा होत असताना. तर बघा या ठिकाणी सुरुवातीला आपण बघूया की फॉर्ममध्ये जो अकाउंट नंबर टाकला आहे त्यात की आधार लिंक असलेल्या अकाउंट नंबरला किंवा दुसऱ्याच अकाउंटला पैसे येत आहेत किंवा काही ठिकाणी फक्त तीन हजार रुपये तीन हजार मेसेज आला पण पैसे जमा झाले नाही. तर मित्रांनो, ही सगळे प्रश्न अनेक आपले सबस्क्रायबर आहेत तर त्यांनी कॉमेंट्समध्ये टाकलेली होती. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. बघा, पहिला प्रश्न बघूया आपण की फॉर्ममध्ये जो अकाउंट नंबर टाकला आहे त्यात पैसे जमा होणार आहे का? तर मित्रांनो, हे लक्षात घ्या की फॉर्ममध्ये जे बँक डिटेल टाकलेलं आहे ते बँक डिटेल अतिशय महत्त्वाचं आहे, परंतु त्या बँक अकाउंटला आपण आधार लिंक करायला हवं होतं आणि गव्हर्नमेंटने सुद्धा तशा प्रकारचे डायरेक्शन द्यायला हवे होते किंवा सूचना द्यायला हव्या होत्या, परंतु त्या सूचना लाभधारकापर्यंत आल्या नाही किंवा दिल्या गेल्या नाही. त्यामुळे काय झालं की डायरेक्ट ज्या अकाउंटला आधार नंबर लिंक आहे तर त्या अकाउंटला ते पैसे गेलेले आपल्याला दिसून येईल. त्यामुळे या ठिकाणी एक मोठा गोंधळ निर्माण झालेला आहे की फॉर्म भरताना जे अकाउंट आपण टाकलेलं आहे तर त्या अकाउंटवर जर आधार लिंक नसेल तर त्या अकाउंटवर पैसे जमा होत नाही. त्यानंतर दुसरा प्रश्न होता की आधार लिंक असलेल्या अकाउंट नंबरला पैसे जमा होतात का? तर मित्रांनो, हे शंभर टक्के खरं आहे की होऊ शकते की आपण फॉर्म भरत असताना जो अकाउंट नंबर आपण तिथे टाकलेला आहे त्या अकाउंट नंबरवर पैसे जमा होतील किंवा नाही, तर हे आधार लिंकवर अवलंबून आहे. जो अकाउंट नंबर तुम्ही फॉर्म भरताना टाकलेला असेल परंतु त्या अकाउंटला जर आधार लिंक नसेल आणि आपलं आधार लिंक हे दुसऱ्या आपल्या अकाउंटला जर असेल तर या ठिकाणी दुसऱ्या अकाउंटला हे पैसे जाऊ शकतात आणि असं हे अनेक महिलांच्या बाबतीमध्ये घडलेलं आहे. अकाउंट नंबर तर फॉर्ममध्ये टाकलेला आहे परंतु आधार नंबर हा दुसऱ्या अकाउंटला लिंक होता, त्यामुळे पैसे हे दुसऱ्याच अकाउंटला आलेले आहे. त्यामुळे कोणतीही शक्यता नाकारता येत नाही. या ठिकाणी तुमच्या ज्या अकाउंट नंबरला आधार लिंक आहे तर त्याच अकाउंट नंबरवर हे पैसे सध्या तरी येताना आपल्याला दिसून येईल. तर याच्यामध्ये अजून डेव्हलपमेंट गव्हर्नमेंटने करणे गरजेचं आहे.
त्यानंतर पुढचं बघूया आपण. तर काही ठिकाणी काय झालेलं आहे की दुसऱ्याच अकाउंटला पैसे येत आहे. म्हणजे या ठिकाणी लाभार्थी महिला भगिनीने फॉर्ममध्ये जे अकाउंट नंबर टाकलेला आहे तर त्यावर पैसे चाललेले नाही. त्यानंतर जे दुसरा अकाउंट नंबर आहे त्यांचा, परंतु त्याला सुद्धा आधार लिंक नाही, त्याऐवजी दुसऱ्याच व्यक्तीच्या अकाउंट नंबरवर हे पैसे चाललेले आहे. अनेक सारे उदाहरणं पण आहेत आणि कॉमेंट्समध्ये मेसेज पण आलेले आहे. त्यानंतरचा पुढचा जो प्रश्न होता की काही ठिकाणी फक्त रुपये तीन हजारचा मेसेज आलेला आहे पण पैसे अजून जमा झालेले नाही. तर हे एक मोठा प्रश्न आहे की काही महिला भगिनीच्या अकाउंटला तर मेसेज आला पैसे जमा झाल्याचे, परंतु ज्यावेळेस त्या बँकमध्ये गेल्या आणि त्यांनी आज चौकशी केली तर त्यांना असं दिसून आलं की त्या अकाउंटला पैसे जमा झालेले नाही. तर पैसे जमा होत असताना ह्या सगळ्या खूप त्रुटी किंवा प्रॉब्लेम आलेले आहे. तर याच्यावर गव्हर्नमेंटने काम करणं अतिशय गरजेचं आहे. आणि मला असं वाटतंय की फॉर्म भरत असताना लाभार्थ्याने जे बँक डिटेल टाकलेला आहे तर त्याच अकाउंट नंबरवर ते पैसे जावे आणि त्याच अकाउंट नंबरला आधार सोबत लिंक करण्याचे आदेश गव्हर्नमेंटने द्यायला हवे. म्हणजे बाकीचे इतर जे काही प्रश्न निर्माण झालेले आहे तर ते प्रश्न पुढे निर्माण होणार नाही. परंतु होऊ शकते की एवढी मोठी योजना राबवत असताना ही सुरुवात होती चांगली आणि त्यामुळे काही चुका होणार आहे यात काही शंका नाही. परंतु जर यापैकी काही खाली प्रॉब्लेम, हा प्रॉब्लेम असेल किंवा हा प्रॉब्लेम किंवा हा प्रॉब्लेम आलेला असेल आपल्याला, तर आपण परत वन एट वन ला कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना सांगा की आमचं असं असं झालेलं आहे, तर ते आपल्याला काहीतरी सोल्युशन सांगेल. त्याचबरोबर जे काही नवीन सोल्युशन येईल किंवा नवीन याच्यावर काहीतरी उत्तर गव्हर्नमेंटकडून येईल त्यावेळेस आपण त्याचा व्हिडिओ लगेच आपल्या चॅनलवर अपलोड करूया. म्हणजे आपले जे सबस्क्रायबर आहे, व्ह्युअर्स आहे, तर त्यांना आपल्या फॉर्ममध्ये एडिट करणे सोपे जाईल. तर मित्रांनो हे एवढंच लक्षात ठेवा, या ठिकाणी आपला जो आधार नंबर ज्या अकाउंटला लिंक आहे तर त्याच अकाउंट नंबरवर हे पैसे येणार आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा सध्या तरी. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.